उन्हाळ्यामध्ये तुमच्या त्वचेची योग्य काळजी घेतली नाही तर तुम्हाला सनबर्न किंवा टॅनिंगची समस्या होते का? टॅनिंगची समस्या एकदा झाल्यावर पुन्हा चमकदार त्वचा मिळवणं कठीण होऊन बसतं. तुम्ही उन्हाळ्यामध्ये टॅनिंग होईल म्हणून बाहेर पडायला घाबरता का? तर काळजी करू नका. आज मी तुम्हाला अशाच काही टिप्स देणार आहे की तुम्ही बाहेर सुद्धा जाऊ शकता आणि टॅनिंग पण होणार नाही. कसं हे जाणून घेण्यासाठी आपली नेहमीची प्रेमळ अट व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निरोगी आणि चमकदार त्वचेसाठी योग्य आहार आणि स्किन केअर करणं महत्त्वाचं असतं. आजकाल गुलाबाच्या फुलांचा वापर अनेकांकडून वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला जातो. गुलाबाच्या फुलांच्या वापरामुळे तुमच्या त्वचेच्या समस्या या दूर व्हायला मदत होऊ शकतात. गुलाबाचं फूल अनेक प्रकारे फायदेशीर आहे. तुम्ही ते अनेक प्रकारे वापरू शकता. अनेक जण गुलाबाचा वापर सरबत, गुलकंद किंवा इतर विविध खाद्यपदार्थ बनवण्यासाठी वापरतात. त्याचवेळी ते त्वचेच्या काळजीसाठी देखील वापरलं जाऊ शकतं. गुलाब पाणी किंवा त्यापासून बनवलेलं क्रीम आणि इतर अनेक गोष्टी त्वचेसाठी फायदेशीर आहेत. उन्हाळ्यात त्वचा चमकदार आणि ताजी ठेवण्यासाठी गुलाबाचं फूल खूप फायदेशीर ठरू शकतं. गुलाबाची फुलं आणि गुलाब पाण्यात असे अनेक गुणधर्म आहेत जे तुमच्या त्वचेला ओलावा, आराम आणि ताजेपणा देतात. त्वचा चमकदार करण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारची गुलाबाची फुलं वापरू शकतात, चला जाणून घेऊयात. गुलाब पाणी त्वचेसाठी नैसर्गिक टोनर म्हणून काम करतं. ते त्वचेला थंड आणि मॉइश्चराइज करतं. उन्हाळ्यात त्वचा मऊ आणि चमकदारही ठेवतं. तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा गुलाबजल टोनर म्हणून वापरू शकता. गुलाब पाण्यात बॅक्टेरिया विरोधी आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे त्वचेवरील पुरळ आणि जळजळ कमी करायला देखील मदत करतात. त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या पाण्याने स्वच्छ धुवा आणि 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवा. यानंतर ते बारीक करा आणि त्यात 2 चमचे मध आणि 1 चमचा गुलाबजल घालून पेस्ट बनवा. गुलाबाची पेस्ट 20 ते 25 मिनिटं चेहऱ्यावर ठेवल्यानंतर चेहरा पाण्याने धुवा. हे आठवड्यातून 2दा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे त्वचा चमकदार राहायला मदत होऊ शकते. गुलाबाचा स्क्रब देखील बनवता येतो. यासाठी गुलाबाच्या पाकळ्या धुवा, गरजेनुसार 4 चमचे बेसन आणि दूध घालून पेस्ट करा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि 3 ते 4 मिनिटांनी पाण्याने हा चेहरा धुवा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फेस पॅक प्रमाणे देखील त्याचा वापर करू शकता. गुलाबाचं तेलही त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. हे त्वचेला मॉइश्चरायझिंग करायला आणि ओलावा टिकून ठेवायला मदत करतं. हे त्वचेला मऊ करायला आणि डाग कमी करायला देखील मदत करू शकतं. गुलाबाचं तेल 15 ते 20 मिनिटं चेहऱ्यावरती लावा आणि त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवा. यामुळे त्वचेवर चमक येईल आणि तुम्हाला जर पिंपल्स किंवा पिगमेंटेशन सारख्या समस्या असतील तर त्या देखील दूर करायला गुलाब अतिशय उपयोगी आहे. हे सगळे उपाय तुम्ही करून बघा आणि जर तुम्हाला फरक पडला तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.